पण हनी ट्रॅपमध्ये अडकला आणि त्यांनी सुसाईड केला. तर हे हॅकर जे असतात हनी ट्रॅपमधले तुम्हाला लुटणारे, ते अत्यंत निर्ढावलेले, ज्याला म्हणू आपण काय गेंड्याची कातडी असलेले असतात, त्यांना भावना बिवना काही नसतात. तर तो मुलगा सुसाईड झालं, त्याची पोस्टमार्टम झालं, त्याला घरात आणलं, म्हणजे घरी आणलं गेलं आणि आता अंत्यविधीसाठी नेणार म्हणून ठेवलेलं असताना डेड बॉडी, त्याच्या शेजारी त्याचा फोन होता, तर तो वाजला, तो कोणीतरी उचलला तो आणि स्पीकर फोनला टाकला. तर तिकडून बोलणं ऐकू येत होतं, राहिलेले दोन लाख कधी देणार आहे हरामखोर. म्हणजे काय की त्यांनी ऑलरेडी आठ लाख लुटले, राहिलेले दोन कधी देणार आहे हे तो विचारतोय आणि त्याला माहीत पण नाही की यांनी जीव दिला आहे आणि त्याच्याशी यांना काही सोयर सुतक नसतं. मग त्या माणसाने उचलून त्याला शिव्या वगैरे घातल्या आणि म्हणला मी तुला पकडून दिला, तो म्हणला तुम्ही आम्हाला पकडू शकत नाही. त्याचं कारण सांगतो तुम्हालाही आणि या निमित्ताने तुमच्या प्रेक्षकांनाही. पूर्वीच्या काळात चोऱ्या व्हायच्या, दरोडे पडायचे, त्यावेळेला पोलीस त्यांना पकडू शकायचे, कारण त्यांचा एक चेहरा होता चोरांचा, तर कुठेतरी बघितलं जायचं, वर्णन करून ते पकडू शकायचे. आताचे जे सायबर भामटे हा शब्द मी वापरतो, त्यांना मी चोर पण नाही म्हणत, भामटे येते. तर हे भामट्यांचा चेहराच नाही आहे. These are the faceless thieves. त्यांचा I P address, मोबाईलचा ॲड्रेस हाच त्यांचा चेहरा आहे फक्त. त्याच्यामुळे ते पकडण्याचं अडचणी वाढतात. म्हणून माझं म्हणणं असतं की आजारी पडल्यावर दवाखाने आहेतच, पण आजारीच पडू नका ना. तसं मी प्रयत्न हा करतोय की सायबर फ्रॉडमध्ये अडकल्यावर माझ्याकडे येतात जेव्हा कोणी लोक, त्यावेळेला मी आधीपासून सांगतो की बाबांनो माझी वॉल बघा, माझं सोशल मीडियाचे व्हिडिओ पहा, तुम्ही आयुष्यात अडकणार नाही. पण कसं होतं माहिती का आपल्याला, संकट आल्यावर देव आठवतो, तसं अडचणीत आलं कीच तुम्हाला सायबरवाला आठवतो. तसं करू नका.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.